आज आमच्याकडे शब्द नाही आहे दादांच्या संदर्भामध्ये या बाबतीत बोलावं लागेल विश्वास बसत नाही आहे सकाळी तयारी करत असताना फोन आला मी तीन तीनदा विचारलं चुकीची बातमी असू शकते चुकीची बातमी असू शकते परंतु थोड्या वेळाच्या नंतर ही घटना समजली माननीय दादांच्या जाण्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं महाराष्ट्राचं अपरिमित असं नुकसान झालेलं आहे आणि आमचे आधारस्तंभ म्हणून दादा होते ते आज आम्हाला सोडून गेले आमचा पूर्ण परिवार राष्ट्रवादीचा पोरका झालेला आहे महाराष्ट्र पोरका झालेला आहे एक वेळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे होते अशी तमाम भार नागरिकांची राज्यातल्या त्या संदर्भातली इच्छा होती आणि त्या पद्धतीनं दादा सातत्यानं काम करत होते सकाळी सहा पासून कामाला लागणारा नेता रात्री उशिरापर्यंत काम करणे दिलेला शब्द शंभर टक्के पाळणे गोर गरीब लहान मोठा कोणत्याही समाजाच्या घटकाला सातत्यानं न्याय देण्याची भूमिका दादांनी केली आणि अशा कर्तृत्वान नेत्यावरती ही, नेत्या ही वेळ यावी हे राज्याचं आणि आमच्या सर्व परिवाराचं राष्ट्रवादी पक्षाचं मोठं नुकसान झालेलं आहे या संदर्भात शब्द असू शकत नाही अशी ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आता तुम्ही सुरुवातीपासून राष्ट्रवादीमध्ये होते काय नेमक्या दादांसोबतच्या आठवणी सांगता येतील खूप आठवणी दादांच्या संदर्भातल्या आहेत अनेक वेळेला अडचणींतून मार्ग काढण्याचं काम त्यांनी आम्हाला केलं कुठल्याही अडचणीचे प्रसंग असतील त्या ठिकाणी <laughs> लहान भावासारखं मित्रासारखं प्रेम त्यांनी केलं आणि सातत्यानं पाठीशी उभे राहिले कुठलाही कार्यकर्ता असेल लहान लहान असेल मोठा असेल कोणत्याही समाजाचा असेल त्याचे प्रश्न सोडवण्याचं काम सातत्याने दादांनी केलं मी त्यांच्यासोबत मंत्री असताना पण काम केलं परंतु जे काही प्रेम त्यांनी दिलेलं होतं असं प्रेम देणारा नेता राज्यामध्ये होऊ शकत नाही अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व दादांचं होतं शेवटचं कशी बोलणं होतं नेमकं दादांशी काही फोन वगैरे परवाच माझा वीस तारखेला वाढदिवस होता त्या दिवशी दादांनी मला त्यांच्या अतिशय व्यस्त शेड्यूलमधून मला फोन केलेला आणि मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या होत्या त्याच शुभेच्छा शेवटच्या ठरल्या आहेत मित्रांनो खूप मोठा आघात आम्हाला झालेला आहे आपण मी झालेत का आपलं आता बारामतीकडे मी आता बारामतीकडे जाण्यासाठी निघतो आहे आणि अशा ह्या प्रसंगासाठी जावं लागेल कदापि भविष्यामध्ये असा विचार केलेला नव्हता स्वप्नात विचार केलेला नव्हता काळाने खूप मोठा घाला घातलेला आहे खूप मोठं संकट निर्माण केलेलं आहे